पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने एस एस डी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात स्मिता भटनागर सहाय्य लिखित आणि कर्नल आनंद बापट अनुवादित ऐ वतन मेरे वतन ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आज आपण ए वतन मेरे वतन ही कथा ऐकणार आहोत. या कथेचे मूळ लेखक म्हणजे ही इंग्रजी कथा आहे, मूळ कथा, त्या लेखिकेचं नाव आहे स्मिता भटनागर सहाय. त्या रिटायर्ड मिलिटरी ऑफिसरांच्या कन्या आहेत आणि इंडियन नेव्हीचे रिटायर्ड ऑफिसर यांच्या पत्नी आहेत. त्या प्रशिक्षण, संशोधन आणि योजना सल्लागार आहेत. त्यांचा स्वतःचा ब्लॉग आहे, त्यावर त्या नियमितपणे लेखन करतात. आणि या इंग्रजी कथेचं ज्यांनी मराठीत रूपांतर केलंय त्या लेखकाचं नाव आहे कर्नल आनंद बापट. ते सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी आहेत. एन डी ए खडकवासला इथून ते ग्रॅज्युएट झालेत. भारतीय सेनेच्या सिग्नल कोरमध्ये तेरा जून एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी त्यांची नियुक्ती झाली आहे. सैन्याच्या सव्वीस वर्षाच्या दैदिप्यमान कारकिर्दीत त्यांनी विविध पदं भूषवली आहेत. भारतात विविध ठिकाणी तसंच जम्मू काश्मीर आणि नॉर्थ ईस्टमध्ये त्यांनी सेवा दिली आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या ऑपरेशन विजयमध्येही ते सहभागी झाले होते. न्यू दिल्लीमधल्या Defence Institute of Psychological Research इथं त्यांनी काम केलेलं आहे. ते लॉ ग्रॅज्युएट आहेत. महाराष्ट्र आणि गोवाचे ते बार काउन्सिल मेंबर आहेत. पुण्याच्या सिम्बॉसिस इन्स्टिट्यूट आणि इंडसर्च इन्स्टिट्यूट इथं ते व्हिजिटिंग मॅनेजमेंट फॅकल्टी म्हणून कार्यरत आहेत. निरनिराळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये व्यक्तिमत्व विकासाचे ते कोर्सेस घेतात. यशदा इथं ते व्हिजिटिंग ट्रेनर म्हणून काम करतात. स्वानंद फाउंडेशन या एन जी ओचे ते संस्थापक आहेत. नैसर्गिकरित्या उच्च बुद्धिमत्ता प्राप्त झालेल्या मुलांसाठी ही संस्था काम करते. त्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये विविध विषयांवर लेखन केलंय. त्यांनी काश्मीरचा सामाजिक आणि राजकीय इतिहास या विषयांवर सत्तावीस लेखांची एक मालिका लिहिलेली आहे. त्यांनी अनेक इंग्रजी लेखांचं मराठी भाषांतर केलंय.
Bonds of Indian and My Trust with Japan हे पुस्तक त्यांनी लिहिलंय. तसंच लॉकडाऊन हे पुस्तकही त्यांनी लिहिलेलं आहे. असं खूप लेखन केलेल्या एक सैन्याधिकारी कर्नल बापट यांची कथा ए वतन मेरे वतन ही आपण आता ऐकणार आहोत. ए वतन मेरे वतन. बारा चौदा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. इंदोरमधल्या एका नामवंत शाळेत आठवडाभराची कार्यशाळा संपवून मी रेल्वेनं मुंबईला परत निघाले होते. एसी टू टीयरच्या डब्यात पॅसेजमधला खालचा बर्थ मला मिळाला होता. सुटकेस बर्थ खाली ठेवली आणि हँडबॅग खुंटीला अडकवली. हुश्य म्हणत मी बसले. रात्रभरच्या शांत झोपेची मला नितांत गरज होती. आतील बाजूच्या कुपेमधले चारही प्रवासी आधीच आले होते. दोन पुरुष आणि दोन स्त्रिया. एकंदर सोबत तर ठीकठाक वाटत होती. त्या दोन पुरुषांपैकी वयानं लहान असलेल्या पुरुषाचा चेहरा एका बाजूनी वाकडा आणि ओबडधोबड होता. केसही अगदी बारीक कापलेले होते. एकंदरीत तो दिसायला जरा विचित्रच होता. पण त्याच्याकडं फार काळ रोखून पाहणं वाईट दिसेल म्हणून मी नजर वळवली. एकदाची गाडीत बसले आणि स्थिरावल्यावर मी मोबाईल बाहेर काढला. नौदल अधिकारी असलेल्या माझ्या नवऱ्याला माझी हाल हवाल म्हणजे नौदलाच्या भाषेत सिट्रेप किंवा सिच्युएशन रिपोर्ट कळवणं आवश्यक होतं. माझे वडील, सासरे आणि नवरा अशा तीन फौजी लोकांसोबत अनेक वर्ष राहिल्यामुळं सैन्यदलात वापरले जाणारे शब्द आपसुकच माझ्या तोंडात येतात. मी फोनवर बोलत असतानाच दणकट शरीरयष्टीचे तीन तरुण आले आणि काहीही न बोलता विचारता खुशाल माझ्या बर्थवर विसावले. नवऱ्याला फोन चालू ठेवायला सांगितला आणि मी त्या तरुणांच्याकडं प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. त्यांच्यापैकी एकानं वरच्या बर्थकडे बोट दाखवलं आणि तो बर्थ त्याचा असल्याचं मला खुणेनी सांगितलं. तात्पुरतं समाधान झालं आणि मी पुन्हा नवऱ्यासोबत बोलू लागले. त्या तिघांनी आपापसात गप्पा आणि हास्य विनोद करत करत हळूहळू माझ्या बर्थवरची बरीच जागा बळकवायला सुरुवात केली. अंग चोरून बसता बसता शेवटी बर्थच्या एका कोपऱ्यात माझं मुटकुळं झालं. मग मात्र मी फोन बंद केला आणि त्या तिघांना उद्देशून सांगितलं की मला आडवं पडायचंय आणि त्यांनी आता माझ्या बर्थवरून उठावं. त्यांच्यापैकी एकानं बर्थच्या वर लिहिलेली नोटीस बोटानेच मला दाखवली आणि तो म्हणाला, रात्री नऊ नंतरच बर्थ झोपण्यासाठी वापरता येतो, तोपर्यंत त्यावर बसूनच राहावं असा नियम आहे.
त्याला चांगलं खरमरीत उत्तर मी देणारच होते, पण कुणाला काही कळायच्या आत कुपेमधला तो विचित्र चेहऱ्याचा मनुष्य उठून माझ्या शेजारी येऊन उभा राहिला. कमालीच्या थंड नजरेनं त्या तिघांकडे पाहत अतिशय मृदू आवाजात आणि सौम्य शब्दात त्यानं त्या तिघांनाही दुसऱ्या डब्यात निघून जायला सांगितलं. त्यापैकी एक जण उलटून त्याला काही बोलायच्या तयारीत होताच, पण माझ्या त्या रक्षणकर्त्याच्या थंड नजरेतली जरब त्याला जाणवली आणि तिघही मुकाट्यानं उठून चालते झाले. मी thank you म्हणता क्षणी त्याच्या तोंडून आलेल्या not at all madam या वाक्यामुळं तो फौजी असणार हे मी बरोबर ताडलं. तरीही खात्री करून घेण्यासाठी मी विचारलं, तुम्ही सैन्यदलात आहात का? हो मॅडम, मी इन्फंट्री ऑफिसर आहे. महूला एका छोट्या ट्रेनिंग कोर्स करता आलो होतो. अच्छा, माझे मिस्टर नौदलात आहेत. माझे वडील आणि सासरे आर्मीमध्ये होते. सहजपणे आमच्या गप्पा सुरू झाल्या. देशातील एकंदर वातावरण आणि विशेषतः काश्मीरमधल्या परिस्थितीकडं आपसुकच बोलण्याचा ओघ वळला. एक एक करत इतर सहप्रवासी देखील आमच्यात सामील झाले. त्या सगळ्यांपैकी कोणीही दिल्लीच्या पुढे उत्तरेला कधीच गेलेलं नसल्यामुळं माझ्यापेक्षा त्यांनाच काश्मीर खोऱ्यातली आखो देखी हाल बघण्यात इंटरेस्ट होता. पुढचा दोन तीन तास अक्षरशः आपापल्या जागेवर खिळून आम्ही त्या मेजरचे एक एक थरारक अनुभव ऐकत होतो. त्या मेजरचं नाव मी सांगू इच्छित नाही. ट्रेनिंग संपवून ज्या दिवशी ते युनिटमधले अधिकारी म्हणून दाखल झाले त्याच दिवशी त्यांच्या हातून एक मनुष्य, अर्थातच पाकिस्तानी अतिरेकी, मारला गेला आणि तोही अगदी काही फुटांच्या अंतरावरून. ती कारवाई संपल्यानंतर मात्र जेमतेम वीस बावीस वर्षाच्या त्या तरुण अधिकाऱ्याचं मन अक्षरशः सैरभैर होऊन गेलं. युनिटमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याची अवस्था ओळखली, त्याची काळजी घेतली आणि योग्य शब्दात त्याची समजूत घातली. एक सेनाधिकारी म्हणून स्वतःचं कर्तव्य पार पाडताना त्याला अशा अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागणार याची त्याला जाणीव करून दिली. जणू काही अर्जुनाला भगवान श्रीकृष्णच भेटले. युनिटमधल्या सर्व अधिकारी व जवानांमध्ये असणारा बंधुभाव आणि एकमेकांवरचा विश्वास लाख मोलाचा असतो हे त्या मेजरनी आम्हाला आवर्जून सांगितलं. कारण याच भावना आणि हेच घनिष्ठ परस्पर संबंध अनेक वेळा जीवन आणि मृत्यू यांच्यामध्ये अभेद्य भिंत म्हणून उभे राहतात. मला जाणवलं की तो मेजर खराखुरा हाडाचा सैनिक होता. सैनिकानं लढताना नीतिमत्ता विसरता कामा नये हे वाक्य बोलताना त्याच्या चेहऱ्यावर एक आगळीच चमक दिसून येत होती. उदाहरण म्हणून कारगिल युद्धातली एक सत्य घटना त्यांनी सांगितली.
एका चकमकीत <clears throat> एका चकमकीत त्यांच्या युनिटच्या जवानांनी पाकिस्तानी घुसखोर सैनिकांच्या चौकीला वेढा घातला होता. बराच वेळ धुमश्चक्री सुरू होती. शेवटी निकराचा हल्ला चढवून भारतीय सैनिकांनी पाकिस्तान्यांचा कडवा प्रतिकार मोडून काढला. चौकीमध्ये पाकिस्तानी सैनिकांची प्रेतं इतस्तता पडली होती. भारतीय हद्दीत छुपी घुसखोरी केलेल्या असल्याने त्या सैनिकांच्या अंगावर युनिफॉर्मऐवजी स्थानिक रहिवाशांसारखेच कपडे होते. मात्र हे आपल्या आयुष्यातलं शेवटचंच युद्ध असल्याचं ओळखून मुलकी कपड्यांमधल्या त्या प्रत्येक सैनिकानं छातीवर आपापली पदकं लावली होती. एक सच्चा सैनिक म्हणून वीर मरण पत्करण्यासाठी त्यातला प्रत्येक जण सज्ज होता. चौकीवर विजय मिळाल्यानंतर या भारतीय मेजरनं सर्वप्रथम पाकिस्तानी सैनिकांच्या ओळखपत्रांवरून प्रत्येकाची ओळख पटवली. एका पत्राद्वारे त्या नावांची यादी पाकिस्तानी सेनेकडे पाठवली आणि त्या सर्व मृत सैनिकांचा यथोचित सन्मान व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. काही काळानंतर त्यांना समजलं की त्यांच्या विनंतीनुसार पाकिस्तानी सैन्यांकडून त्या शहीदांचा सन्मान केला गेला होता. त्याच युद्धात बॉम्बचा तुकडा गालफडात घुसल्यामुळं त्यांचा चेहरा असा विचित्र आणि ओबडधोबड झाला होता. हे सहजच बोलल्यासारखं त्यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर त्यांच्या मणक्यांमध्ये आणि पायामध्ये शस्त्रक्रियेद्वारे रॉड बसवलेले होते, म्हणूनच सोबतच्या महिला सहप्रवाशांना ते स्वतःचा खालचा बर्थ देऊ शकत नव्हते, हेही त्यांनी काहीशा दिलगिरीच्या स्वरात सांगितलं. आर्मीच्या डॉक्टरांचं ते तोंड भरून कौतुक करत होते. माझं फाटलेलं थोबाड छान शिवून मला एक नवीन चेहरा त्यांनीच तर दिला, हे म्हणताना त्यांच्या चेहऱ्यावर दुःखाचा लवलेशही नव्हता. या उलट एक मिश्किल भावच मला जाणवला. मी थक्क होऊन त्यांच्याकडे बघत होते. त्यांच्या या बदललेल्या चेहऱ्याबद्दल घरच्या मंडळींना काय वाटलं असं आम्ही विचारताच ते हसून म्हणाले, माझी बायको आणि सहा वर्षाची मुलगी म्हणतात आता मी पहिल्यापेक्षा जास्त देखणा दिसतो. काश्मीरमधल्या खेड्यापाड्यांमधले घरात लपून बसलेले अतिरेकी शोधणं आणि त्यांना ठार करणं हे त्यांच्या मते सगळ्यात अवघड काम होतं. त्यावेळी नुकताच मुंबईवरही अतिरेकी हल्ला झाला होता. त्यांचं बोलणं ऐकून सैन्य दलाच्या आणि नौदलाच्या कमांडो सैनिकांनी ताज हॉटेलमध्ये आणि इतरत्र केलेली कारवाई माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. कॉर्डन अँड सर्च कारवाई म्हणजे एक जीवघेणा लपंडावाचा खेळ असतो. त्यामध्ये आमच्या सतर्कतेची आणि संयमाची अक्षरशः अग्निपरीक्षा असते. अशा कारवाया बहुधा रात्रीच्या अंधारात होतात. संपूर्ण खेड्याला आम्ही वेढा घालतो आणि एक एक घर तपासत जातो. अतिरेकी नेमका कुठं लपला असेल याचा पत्ता लावायचा असतो आम्हाला. त्याला बेसावध गाठून आम्ही ठार करणार की तोच आधी आमचा वेध घेणार हे मात्र काळच ठरवतो.
मेजर शांतपणे बोलत राहिले. आम्ही आता पूर्वीपेक्षा अधिक अनुभवी झालो, पण अतिरेकी सुद्धा अधिक शहाणे झालेत. ते आता आमच्या डोक्यावर किंवा छातीवर नेम धरत नाहीत, मांड्यांवर गोळ्या झाडतात. मांडीमधली रक्ताची धमनी फुटलेल्या सैनिकाला तातडीनं हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, नाहीतर अत्याधिक रक्तस्रावानं त्याचा मृत्यू होण्याची शक्यता असते. त्या जवानाला सुखरूपपणे हलवण्यात आमचं मनुष्यबळ आणि वेळ खर्च होतो आणि अतिरेक्यांना नेमकं तेच हवं असतं. ऐकता ऐकता आमच्या डोळ्यावरची झोप केव्हाच उडून गेली होती. मी आणि इतर सहप्रवासी अचंबित होऊन जणू तो थरार प्रत्यक्ष अनुभवत होतो. मी सहज त्यांना विचारलं, अतिरेक्यांविरुद्धच्या तुमच्या कामगिरीबद्दल तुम्हाला एखादं शौर्य पदक मिळालं असेल ना? नाही मॅडम. मी आश्चर्यानं विचारलं, का बरं, का नाही मिळालं? मॅडम, मी जे केलं ते करणाऱ्या प्रत्येकाला जर आर्मीनं शौर्य पदक देणं सुरू केलं तर पदकांचा स्टॉकच संपून जाईल, ते हसत हसत म्हणाले. त्यांच्या या अनपेक्षित उत्तरानं आम्ही सगळेच अवाक झालो होतो. आमच्या मते जे अतुलनीय शौर्य होतं ते त्यांच्या दृष्टीनं एक सामान्य घटनाच होती. कदाचित जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांसोबत लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाचं आणि अधिकाऱ्याचं तेच दैनंदिन जीवन असेल. निस्वार्थ सेवा म्हणजे काय हे मला माझ्या डोळ्यासमोर मूर्त स्वरूपात दिसत होतं आणि मी ते रूप मनात साठवून घेत होते. एका सहप्रवाशाने अचानक विचारलं, कुठून येते ही प्रेरणा तुम्हा लोकांमध्ये? या देशावर, देशवासियांवर असलेलं प्रेम आणि मी एक भारतीय असल्याचा सार्थ अभिमान, आणखी काय? अगदी सहजपणे त्यांनी उच्चारलेलं हे वाक्य ऐकून माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. मला माझं लहानपण आठवलं. त्या काळी सिनेमा संपल्यावर राष्ट्रगीत वाजत असे. आम्ही सगळे उठून उभे राहायचो. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे निव्वळ मौजमजा करण्याचं सुट्टीचे दिवस नव्हते. आम्ही सकाळी आनंदाने घराबाहेर पडायचो आणि अभिमानाने ध्वजवंदन करायचो. जय जवान जय किसान हे वाक्य उच्चारत मातृभूमीच्या त्या दोन सच्चा सेवकांना मनापासून अभिवादन करायचो. आज देखील जवानांची आणि किसानांची आपल्या देशाला पूर्वी इतकीच नितांत गरज आहे. मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या मनात खोल कुठंतरी त्यांच्याबद्दलचा आदर आणि अभिमान दडलेलाही आहे. मात्र तो मनातच न ठेवता बाहेर काढून, झाडून, झटकून छातीवर मिरवायची आज गरज आहे. आपल्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यासोबत त्याची जाणीव आपल्याला जर होत राहिली तरच आपल्या वागण्या बोलण्यातही तो आदर आपल्याला दिसत राहील. मी एक भारतीय असल्याचा सार्थ अभिमान, आणखी काय? जय हिंद.